नमस्कार Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
करावे. जितेश जितेश अंतापूरकर.
अध्यक्ष महोदय अकरावी ऑनलाईन प्र प्रवेश प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींमुळे अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहत असल्यामुळे मी या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी सभागृहाचे या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो. माझ्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी जास्त असल्याने तसेच मागील काही वर्षात polytechnic I T I nursing agriculture आदी विद्या शाखांमध्ये पदविका पदवी व पदव्युत्तर शिक्षण घेऊनही रोजगार न मिळाल्याने सर्वसाधारणतः गरीब व मध्यमवर्गीय विद्यार्थी विद्यार्थिनी कला वाणिज्य व विज्ञान शाखेत पदवीपर्यंत शिक्षण घेण्यासाठी इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत एकाच वेळी संबंधित वेबसाईटवर अर्ज करत असल्याने ही वेबसाईट वेबसाईट स्लो होणे अथवा क्रॅश होण्याचे प्रकार वारंवार घडत आहे. परिणामी विहित कालमर्यादेत प्रवेश प्रक्रिया करण्यापासून हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी वंचित राहत आहेत. केवळ शासनाच्या संबंधित विभागाच्या अनाबंदी कारभाराचा फटका बसून हजारो विद्यार्थ्यांचे शिक्षण हे भंग होत आहे. ही मुळामध्ये ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना इंटरनेट ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया पद्धत इत्यादी ज्ञानाचा व कौशल्याचा अभाव असतो. तसेच संबंधित इंटरनेट सेवा सुविधा पाहिजे तसा सातत्याने पुरवठा होत नसतात. किमान ग्रामीण भागात तरी अध्यक्ष महोदय जोपर्यंत अत्याधुनिक तंत्रज्ञान व संबंधित सेवा सुविधा सुरळीत प्रस्थापित होत नाहीत तोपर्यंत ऑफलाईन प्रक्रिया प्रवेश अवलंबण्याचा शासनाने स्पष्ट शासन निर्णय काढण्याची आवश्यकता व शासनाने कारवाई कर करावी अशी मी या ठिकाणी औचित्याच्या द्वारे विनंती या ठिकाणी करत.